नमस्कार. मुलं घडवताना नक्की कुठं चूक होते आणि ही चूक I बेट प्रत्येक पालकाने केलेली असते. प्रत्येक मूल हे चूक करत असतं आणि चुकांमधून ते अनुभव घेत असतं आणि शिकत असतं. परंतु ज्या वेळेला त्याच्या हातून चुका होतात, अगदी छोट्यातली छोटी चूक किंवा मोठी चूक, किंवा बऱ्याचदा ती चूक नसतेच, त्याचा तो एक्सपेरिमेंट असतो. अशा वेळेला आपण पालक म्हणून कुठली भूमिका निभावतो याचा विचार केला? आपण त्याच्यावर खूप चिडतो, मारतो, रागावतो, कारण न समजावून घेता त्याला उगाचच बरळत राहतो, शिव्या शाप देत राहतो. पण हे कितपत योग्य आहे? म्हणूनच पालकांचं चुकतं कुठं ना, ते योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य कारणासाठी ओरडत नाहीत. जेव्हा ते ओरडायला सुरुवात करतात तेव्हा ते ओरडतच राहतात, ओरडतच राहतात. मग ते किती ओरडावं, त्याचं प्रमाण काय असावं आणि कुठं थांबलं पाहिजे ना, हे त्यांना कळतच नाही. आणि मग त्यांना पश्चाताप होतो की अरे मी जरा जास्त ओरडलो का, जास्त मुलाला मारलं का. हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही कधी विचार केलाय त्या मुलाच्या मनावर काय परिणाम होतो? अक्षरशः जेव्हा तुम्ही ओरडत असता तेव्हा त्याचा मेंदू शट झालेला असतो. तुम्ही काय सांगता हे त्याला काहीही कळत नाही, कारण त्याचं ते वयच नसतं. याच्याऐवजी जर योग्य कारणासाठी आणि योग्य प्रमाणात, योग्य वेळी कुणासमोर ओरडायचं, कुणासमोर ओरडायचं नाही, हे जर पालकांनी समजून घेतलं ना, तर मुलांना घडवताना त्यांना खूप सोपं जाईल आणि एक छान नागरिक, छान मूल ते भविष्यात घडवू शकतात. Thank you.